वंदे वंदे हिंदू धर्म की, हिंदू राष्ट्र की जय। भवानी जय भवानी।
महाराष्ट्राचे अराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासह अन्य महापुरुष व राष्ट्रीय प्रतीके यांच्या सन्मानासाठी सकल हिंदू समाजाच्या वतीने पुण्यासह पश्चिम महाराष्ट्रात आज शुक्रवारी ठिकठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. पुण्यात नवले ब्रिज, गाडीतळ, हडपसर, किवळे या ठिकाणी कार्यकर्त्यांनी रस्ता रोखून धरल्याने वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या.
जय श्रीराम, हर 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 हर. या ठिकाणी जातीचे आणि कट्टर हिंदू बांधव, आमच्या सगळ्या भगिनी या ठिकाणी आम्ही जमा झालेलो आहोत. हा रास्ता रोको करण्यामागचा आमचा उद्देश किंवा आमचा हेतू हाच आहे की प्रत्येक दिवशी जरी म्हटलं तरी आमच्या राष्ट्रपुरुषांचे, आमच्या संतांचे अपमान होत आहे, त्यांची विटंबना होतीये. आत्ताच हडपसरमध्ये लेटेस्ट किस्सा आहे. हडपसरमध्ये पठाण नावाच्या जिहाद्याने आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकावर जी वीट भिरकवलेली आहे त्या विरोधात त्याच्यावर कडक शासन आणि असे कृत्य गैरकृत्य करणाऱ्यावर कडक शासन, 10 वर्षाची त्याला सक्त मजुरीची शिक्षा व्हावी असं आम्ही या ठिकाणी मागणी केलेली आहे. कारण आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी या देशामध्ये मोगलाईचा पणा ठेचून स्वराज्य आणि शिवशाही आणलेली आहे. त्याच छत्रपती शिवाजी महाराजांची जर विटंबना होत असेल तर या आंदोलनाला आक्रमकतेचं जर स्वरूप आलं तर याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार असणार आहे. ही सगळी आमच्या हिंदू बंधू भगिनींची मागणी आहे की त्यांच्यावर कडक असं शासन झालं पाहिजे.
या पुणे शहरामध्ये जो काही विचित्र पद्धतीचा हा मुसलमानांचा धिंगाणा चाललाय तो धिंगाणा यापुढे हा हिंदू समाज सहन करणार नाही. म्हणून पुण्यातले सर्व सकल हिंदू समाजाचे सर्व कार्यकर्ते, हिंदुत्ववादी कार्यकर्ते या ठिकाणी जमले. शिवाजी महाराजांसारख्या राष्ट्रपुरुषाचा अवमान या ठिकाणी दगड मारून केला जातो, ते यापुढे सहन होणार नाही, यासाठी हे रास्ता रोको आहे. विधानसभेमध्ये आता अधिवेशन चालू आहे, त्या अधिवेशनामध्ये सुद्धा ते कळलं पाहिजे की यापुढे जर कोणी असं काही करेल तर त्याच्यासाठी कायदा पारित झाला पाहिजे. 10 वर्ष कमीत कमी सक्त मजुरीची शिक्षा झाली पाहिजे. महामानवांचा, कुठल्याही राष्ट्रपुरुषाचा अपमान होता कामा नये, यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी जमले. आणि हा आजचा रास्ता रोको महाराष्ट्रातल्या, पश्चिम महाराष्ट्रातल्या 19 ठिकाणी हा अशाच प्रकारे रास्ता रोको होतोय. याला पूर्णपणे सरकारने यामध्ये लक्ष घालावं आणि ताबडतोब हा न्याय कायदा पारित करावा आणि हिंदूंना न्याय द्यावा. यापुढे हिंदू आता शांत बसणार नाही, हे आम्ही सर्व सकल हिंदू समाजाच्या वतीने सांगतो.
अवघ्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या हडपसर भागामध्ये असलेल्या महाराजांच्या स्मारकावरती एक मुस्लिम जिहादी येतो आणि त्याच्यावरती विटकर भिरकवतो, हे निषेधार्थ आहे. हे हिंदू सहन करणार नाही. या महाराष्ट्रामध्ये कुठल्याच महापुरुषाचा अपमान, अवमान हा हिंदू समाज सहन करणार नाही. सकल हिंदू समाजाच्या वतीने या पश्चिम महाराष्ट्रात 19 ठिकाणी अशा प्रकारचं रास्ता रोको आंदोलन, हे आंदोलन एवढ्यासाठी की या जिहाद्यांना समजलं पाहिजे हिंदू समाज आता शांत बसणार नाही. हिंदू समाज हा रस्त्यावरती उतरणार आणि वेळ प्रसंगी त्याला आक्रमकपणे उत्तर सुद्धा देणार. आता आम्ही संविधानाच्या मार्गाने हे आंदोलन करतोय. प्रशासन, शासन यांना आम्ही सांगू इच्छितो की अशा जे काही जिहादी वृत्तीच्या प्रवृत्तीची जी लोक आहेत त्यांच्यावरती कडक कायदा व्हावा, 10 वर्षाची सक्त मजुरीची त्यांना शिक्षा व्हावी, असा कायदा पारित व्हावा म्हणून हे आंदोलन आहे. सकल हिंदू समाज यापुढे अशा प्रकारची घटना कदापि सहन करणार नाही. अशा प्रकारे योग्य प्रकारे आम्ही रस्त्यावरती उतरू.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये जे एखाद्या जिहादीने अवमानकारक जे काही कृत्य केलेलं आहे त्याच्या निषेधार्थ आम्ही सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. खरं तर ज्या पद्धतीचं राजकारण अखंड काही काळापूर्वी चाललेलं आहे आणि त्याच्यामध्ये जे काही जातीच्या पद्धतीचा जो रंग दिला जातोय हा खऱ्या अर्थाने निषेधार्थ आहे. आणि म्हणून जे समाज अशा पद्धतीचं समाजामध्ये विघटन करण्याचा प्रयत्न करतात याचा निषेध करण्यासाठी सर्वजण आम्ही या ठिकाणी एकत्र झालेलो आहोत. आम्ही आता राज्य सरकारचं अधिवेशन चालू आहे. आमची विनंती आहे राज्य शासनाला की आपण तात्काळ अशा समाज घटकाला तात्काळ शिक्षा झाली पाहिजे आणि छत्रपतींचा अवमान म्हणजे महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाच्या अस्मितेचा अपमान आहे आणि हे कृत्य कदापि हिंदू धर्म आणि मराठी समाज, अखंड हिंदुत्ववादी संघटना कोणी सुद्धा सहन करणार नाही आणि हे कोणाला सुद्धा कोणाच्या मनामध्ये सुद्धा अशा पद्धतीचं विकृत मनोवृत्ती जी आलेली आहे ही 100% ठेचून काढली पाहिजे. शासनाने संविधानिक माध्यमातून, संविधानाच्या माध्यमातून लोक या ठिकाणी आंदोलन करतायत. आपण या आंदोलनाचा कृपा करून याचं गांभीर्य घ्यावं आणि ज्या जिहादींनी हे प्रकार कृत्य केलेलं आहे त्याला तात्काळ कडक शिक्षा ही झाली पाहिजे. भविष्यकाळात छत्रपतींच्या वरती कोणी जर अशा पद्धतीचं जर कृत्य करण्याचा प्रयत्न केला तर त्याचं धाडस परत पुन्हा कोणाची झाली नाही पाहिजे. धन्यवाद.
हिंदू संघटनेचा कार्यकर्ता म्हणून बोलतोय. आज आम्ही सर्व हिंदू बंधू आणि भगिनी इथं जमा झालोय. आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा अवमान झालेला आहे. त्या मनोरुग्णाने तो अवमान केलेला आहे. हे आम्ही सर्व बंधू भगिनी कदापि हे मान्य करणार नाही. आमचं एक शासनाला निवेदन असं असेल की अशा राष्ट्रपुरुषांचा अवमान करण्यासाठी एक कायदा अंमलात आणावा, तो पारित करावा, एवढीच आमची इच्छा आहे. याच्यासाठी आम्ही आज शांततेच्या मार्गाने हे आंदोलन करत आहोत. जय भवानी, जय शिवराय.
जय श्रीराम. आज इथे बँगलोर हायवे हा रास्ता रोको करण्यात आलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये जर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची विटंबना जरी केली जात असेल, तशा जिहाद्यांना सरकारने माफ नाही करावं, नाहीतर त्या तसल्या जिहाद.